गेल्या पंधरा दिवसापासून जिल्हा सामान्य रुग्णालयातील आरोपी कक्षात उपचार घेत असलेल्या बंदीने पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाला होता. या प्रकरणात एक एएसआय सह तीन पोलीस कर्मचाऱ्यांना दोषी ठरवीत त्यांना निलंबित केले होते. आरोपी बंदी amravati जिल्ह्यातील मध्य प्रदेश राज्यात पळून गेल्याची माहिती मिळताच अनेक दिवसानंतर आरोपीचा शोध लावण्यास सिटी कोतवाली पोलिसांना अखेर यश आलेत. फरार बंदीला पोलिसांनी एमपी राज्यातील खंडवा जिल्ह्यातील तुकईथड येथून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. अकोला जिल्ह्यातील हिवरखेड पोलीस स्टेशन हद्दीतील आरोपी विलास नारायण तायडे नामक आरोपी हा बलात्कार प्रकरणात गेल्या आठ वर्षापासून amravati कारागृहात शिक्षा भोगत होता. या दरम्यान त्याला डोक्याच्या उपचारासाठी तीस एप्रिलला जिल्हा सामान्य रुग्णालयातील वार्ड क्रमांक सोळा मधील आरोपी कक्षेत दाखल केले होते. आरोपी विलास तायडे यांनी बंदोबस्तात असलेले पोलीस झोपलेले पाहून चाबीने कुलूप उघडून फरार झाला होता. या घटनेने शहर पोलीस विभागात एकच खळबळ उडाली होती. कर्तव्यात दोषी असलेल्या चार पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी निलंबित करण्याचे आदेश सुद्धा दिलेत. या दरम्यान आरोपी पसारबंदी विलास तायडे हा थेट वर्धा जिल्ह्यात पळून तेथे सुद्धा एका युवतीसोबत अश्लील चाळे करून एका युवकाला जखमी करून दुसऱ्या ठिकाणी पसार झाला. याचीच माहिती सिटी कोतवाली पोलिसांना मिळताच तात्काळ त्या दिशेने रवाना झालेत. मात्र तेथून सुद्धा आरोपी विलास याने मध्य प्रदेश राज्यात पलायन केल्याची माहिती मिळाल्याने पुन्हा त्याला ताब्यात घेण्यासाठी पोलीस पथक त्या दिशेने दाखल झालेत. पोलिसांनी आरोपीला मध्य प्रदेश राज्यातील खंडवा जिल्ह्यात असलेल्या तुकईथड येथून मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन amravati त दाखल झालेत. आता सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे फरार बंदी विलास तायडे याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल प्रक्रियेची सुरुवात करण्यात आली आहे. या कारवाईबद्दल शहर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी सिटी न्यूजकडे या घटनेची माहिती स्पष्ट केली.
असणारे वय वर्ष पंचेचाळीस हा हिवरखेड पोलीस स्टेशन अकोला जिल्हा या पोलीस स्टेशनच्या तीनशे शहात्तरच्या गुन्ह्यात आरोपी होता आणि तो गेले सात आठ वर्षापासून मध्यवर्ती कारागृहामध्ये त्याची शिक्षा भोगत होता. तो शिक्षा झालेला आरोपी आहे. दिनांक तीस चार चोवीस रोजी तो इरविन हॉस्पिटलमध्ये काही उपचारास्तव भरती झालेला होता. त्याला उपचार चालू असताना रात्री दोनच्या सुमारास दोन ते तीनच्या सुमारास त्यांनी त्या हॉस्पिटलमधून वॉर्ड क्रमांक सोळामधून इरविन हॉस्पिटलच्या पळ काढलेला होता आणि तिथून तो पळून गेला होता. पळून गेल्यानंतर सुद्धा त्यांनी वर्धा जिल्ह्यामध्ये एक तीनशे पंचवीस ऑब्लिक चोवीस नंबरचा तीनशे सव्वीसचा गुन्हा केलेला होता आणि तो पळून गेल्यानंतर आमची टीम आम्ही माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली पाठवलेली होती आणि या टीमने आज रोजी मध्य प्रदेश या ठिकाणी जाऊन गेले दोन तीन दिवस ते त्याचा पाठपुरावा करत होते, शोध घेत होते आणि मध्य प्रदेश याच्या इथून अ, तुकईगड पोलीस स्टेशन खतनार खकनार या ठिकाणावरून आज त्याला अटक करून या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि अ, त्याच्यावर आता जे काही इथून पळून जाण्याचा गुन्हा दाखल आहे आणि त्याचप्रमाणे वर्धा जिल्ह्यात आणखीन एक तीनशे सव्वीसचा गुन्हा दाखल अ, करण्यात आलेला आहे. त्या आरोपीला अ, माननीय न्यायालयासमोर पेश करून मग त्याच्यावर पुढची कारवाई केली जाईल. या प्रकरणी माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आमचे ए सी पी भवर साहेब, A C P Bachate, P I Kotnake Saheb, P S I Jadhav D बीचे इन्चार्ज आणि त्याचबरोबर डी बी पथकातले A S I Rajesh Sapkal, Deepak Srivastava आणि एम पी सी नरेंद्र या पथकाने जाऊन त्याला अटक केलेली आहे आणि त्याला आता कोर्टासमोर पेश करण्यात येईल.